सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. Contact 9890398788. Online recording series देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. Contact 9890398788.
बीडला आले त्याआधी घडलेलं शिवराज दिवटे मारहाण प्रकरण बीडमध्ये चर्चेत होतं. दोन टोळक्यांच्या भांडणातून शिवराज दिवटेला मारहाण झाली. शिवराज दिवटे ज्या ठिकाणी ऍडमिट आहे तिथे अजितदादांनी मीटिंग घेतली, पण त्यांनी शिवराजची भेट घेतली नसल्याने चर्चा झाली आहे. शिवराज दिवटे हा स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात उपचार घेत आहे. याच ठिकाणी आज अजित पवार हे बैठकीसाठी आले होते. अजित पवार हे शिवराज दिवटेची भेट घेणार का याकडे सर्वांचं लक्ष होतं, पण तसं काही घडलं नाही. अजित पवार हे रुग्णालयातून निघून गेले. त्यावरच मराठा समन्वयक गंगाधर काळकुटे यांनी अजितदादांवर टीका करत चांगलंच सुनावलं आहे.
तसेच माननीय अजितदादा पवार साहेब हे बीड जिल्ह्यातील गुन्हेगारी कमी करण्यासाठी, गुन्हेगारीचं समूळ उच्चाटन करण्यासाठी किती संवेदनशील आहेत हे यातून दिसतंय. यातून त्यांचा असंवेदनशीलपणा सुद्धा दिसून येत आहे, हेही तितकंच महत्वाचं आहे. आज बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब हे बीड जिल्ह्याच्या आणि अंबाजोगाईच्या दौऱ्यावर होते. विशेषतः अंबाजोगाईतल्या अनेक मान्यवरांच्या त्यांनी भेटी घेतल्या, परंतु दुर्दैवानं त्यांना स्वराती हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असलेल्या शिवराज भैया दिवटे यांची भेट घेणं टाळलेलं आहे. दादांच्या या कृतीबद्दल मराठा समाजामधून तीव्र प्रतिक्रिया येत आहेत. इतर वेळी दादा अत्यंत संवेदनशील असल्याचं दाखवतात, परंतु बीड जिल्ह्याचा विषय असला, बीड जिल्ह्याच्या विकासाचा विषय असला आणि पश्चिम महाराष्ट्राच्या पुणे बारामतीच्या विकासाच्या तुलनेत बीड जिल्ह्याचा विषय आल्यानंतर दादा संवेदनाहीन होतात, असा दबक्या आवाजातला सूर बीड जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात पाहायला मिळतो. आणि आज तर दादांनी दाखवून दिलंय की दादाच्या संवेदना आहेत की नाही. दादा अत्यंत कोत्या मनाचे आहेत आणि म्हणूनच ते शिवराज भैया दिवटे यांना भेटायला गेले नाहीत. याबद्दल समाजातून तीव्र प्रतिक्रिया आहेत आणि त्याचा आम्ही दादांच्या या कृतीबद्दल समाजाची नाराजी व्यक्त करतो. दादांच्या या भावनेचा आम्ही धिक्कार करतो.
अजित पवार बीड दौऱ्यावर होते त्यावेळी शिवराज दिवटे प्रकरण आणि आधी घडलेली प्रकरणं यावरून मराठा आंदोलकांनी अजितदादांना अडवलं आणि न्याय मिळावा अशीच मागणी केली. अजितदादा न्याय द्या अशी मागणी करत परळीत मराठा समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. शिवराज दिवटे मारहाण प्रकरणी कारवाईसाठी परळीत अजित पवारांच्या भेटीसाठी मराठा समाज एकवटला होता. यावेळी अजित पवारांनी थेट समोर येत त्यांचं निवेदन स्वीकारलं आणि कारवाईचं आश्वासन दिलंय. यावेळी अजित पवार यांनी
शिवराज दिवटे यांना जी मारहाण झालेली आहे ती अतिशय चुकीच्या पद्धतीने, अमानवीय पद्धतीची ही मारहाण आहे. आणि आता मी त्याच्या वडिलांशी बोललो, कुटुंबियांशी बोललो, त्यांचं म्हणणं असं आहे की हे जे छोट्या ह्या लोकांची गँग आहे, या पोरांच्या गँगमध्ये मोठ्या प्रमाणावरती ड्रग्ज, अफू अशा प्रकारची नशा करणाऱ्यांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आहे आणि परळीमध्ये हे सगळ्या गोष्टी अतिशय सुलभ पद्धतीने अवेलेबल होत असल्यामुळं हे अशा प्रकारच्या घटना घडतायत. जर टक्के यांनी शिवराजचा 100% खून केला असता, इतक्या बेकार पद्धतीने, म्हणजे कत्ती, लाकडं, त्याच्यानंतर कोयते आणा, ही जी भाषा आहे, तोंडात काहीतरी करण्याची जे शब्द आहे जे आज व्हायरल होत आहेत, तर हे एकंदरीत प्रकार पाहता हे 100% तरुणाई जी आहे ही तरुणाई नशेच्या आहारी गेलेली तरुणाई आहे आणि याला सर्वस्वी तिथले जे पोलीस दल आहे ते 100% जबाबदार आहे, कारण तिथं सगळं काही अवेलेबल असल्यामुळं ही घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. आणि मी याच्यामध्ये विनंती करणार आहे की पोर्शे त्या ॲक्सिडेंट प्रकरणामध्ये जे सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे मायनर आरोपी असताना सुद्धा मेजर पकडला गेला, तशा पद्धतीच्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी सुद्धा 2 आरोपी हे मायनर आहेत, ते मायनर आरोपी सुद्धा याच्यामध्ये मेजर म्हणून पकडले जावेत अशा प्रकारची विनंती आहे. आणि या कुटुंबाला सर्वच जण आधार देण्यात आलेलो आहोत. उद्याच्याला DPCची मीटिंग आहे आणि DPCची मीटिंग किंवा जिल्ह्याचा विकास हे सगळं थोडंसं बाजूला सरकून सगळ्यात अगोदर त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये चर्चा व्हावी अशा
Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करतो. आणि मित्रांनो, काल अजित दादांनी दौरा केला अंबाजोगाई आणि परळीचा.
आता आजचं जे मी टायटल घेतलेलं आहे, पायरीवर घसरले शिवराज दिवटेला विसरले, आणि सत्य आहे ते तुम्ही व्हिडिओ मुद्दा म्हणून मी तुम्हाला दाखवलेला आहे की उद्या आमचे विरोधी मित्र सुद्धा असं म्हणू नये की काहीतरी औसेकर बोलतात, ते काहीतरी मनाचं बोलतायत, पण आपण सगळं बाय प्रूफ बोलत असतो. मित्रांनो, तुम्ही पाहिलेलं आहे, अजितदादा परळीला गेले, अजितदादांनी अभिषेक केला वैजनाथाला, दर्शन घेतलं आणि तिथल्या ज्या पायऱ्या आहेत वैजनाथ मंदिराच्या, त्या पायऱ्याविषयी अजितदादा सरकले, घसरले आणि बरसले. कोणावर? बिल्डरवर, बांधकाम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरवर. अजितदादांचं एवढं बारकाईनं लक्ष असतं बांधकाम क्षेत्रात, कोणत्याही क्षेत्रात. अजितदादा म्हणजे एक तीक्ष्ण नजर असलेला नेता, एक बुद्धिमान नेता, एक चाणाक्ष नेता म्हणून अख्खा महाराष्ट्रात अजितदादांची एक ओळख आहे. परखड बोलणारा, समोर बोलणारा, होतंय होणार, नाही नाही नाही, चल तिकडं. पण मित्रांनो, काल अजितदादांनी अगदी बारकाईने त्या पायऱ्यांचं निरीक्षण केलं की आणि ज्येष्ठ नागरिकांना चढण्याला किती अवघड होत आहे, हे तुम्ही असं कसं करताय? त्यावर धनंजय मुंडेंनी बरंचसं सावरण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही काल दूरदर्शनवर पाहिलेलं आहे. मित्रांनो, अजितदादा कुणावर कधी बरसतील, कुणावर कधी घसरतील. आता आपला जो आपण पायऱ्याहून घसरले दाखवलंय, पायऱ्यावर घसरले, घसरले म्हणजे ते काही घसरून पडले वगैरे असा काय त्याचा अर्थ काढू नका मित्रांनो, हात जोडून. मी असं बोलले की घसरले म्हणजे ते सरकले, म्हणजे तडफले आणि डायरेक्ट बोलले कुणाला? कॉन्ट्रॅक्टरला. काम चांगलं झालं पाहिजे, त्यांचा एकच हेतू असतो की काम चांगलं व्हावं. दर्शनाला अनेक ज्येष्ठ नागरिक येतात, यामागं अजितदादांचा हेतू. ठीक आहे, या बाबतीत अजितदादांना धन्यवाद दिले पाहिजेत आणि अजितदादांना त्या बाबतीत सर्वांनीच पाठिंबा दिला पाहिजे. याबाबतीत कोणाचं दुमत असण्याचं काही कारण नाही. आता पुढची जी गोष्ट आहे, अजितदादा अंबाजोगाईत आले, अजितदादा यांनी मिटिंग घेतल्या, काही नागरिकांशी संवाद साधला, अनेकांशी बोलले. पण अजितदादा ज्या शिवराज दिवटेवर हल्ला झाला, ज्या शिवराज दिवटेला संतोष देशमुख प्रमाणेच घेरून मारण्याचं काम झालं, तो शिवराज दिवटे अंबाजोगाईत ऍडमिट आहे. त्याच्या पाठीवर व्रण आहे, सगळ्या अंगावर व्रण आहे, त्या छातीला लागले, त्या डोळ्याला लागले, तो आज म्हणजे विवळतोय.
ऍडमिट आहे. मनोजदादा जरांगे भेटले, आदल्या दिवशी धनंजय मुंडे भेटले. आम्ही तर धनंजय मुंडेचं काल अभिनंदन केलं या बाबतीत की धनंजय मुंडे देर आहे दुरुस्त आहे, आपण खूप चांगलं काम केलं, आपण आलात आणि त्याला पाहिलं, त्याबद्दल चांगलं काम झालं. असं जर संतोष देशमुखच्या घरी तुम्ही भेटायला गेला असता तर अजून चित्र चांगलं राहिलं असतं. थोडं मी धाडसाने आणि स्पष्ट बोलतो, कारण धनंजय मुंडेचा जर काही रोल संतोष देशमुखमध्ये नाहीये, मग धनंजय मुंडेंनी संतोष देशमुखच्या घरी जाऊन त्यांचं सांत्वन आता करावं. देर आहे दुरुस्त आहे, अजूनही वेळ गेलेली नाही. त्यांच्या मनातला थोडासा हे कमी होऊन जाईल रोष. मित्रांनो, थोडस स्पष्ट बोलतो, अनेकांना आवडतं, अनेकांना ते आवडत नाही. पण आम्ही ठरवलेलं आहे की आपल्याला आपल्या सत्सद विवेक बुद्धीला जे योग्य वाटतं ते आपण आपल्या मनातलं बोलणे, मोकळे होणे, चांगलं वाईट जनतेनं ठरवणे. पण मला जे वाटलं की शिवराज दिवटेला ते सुद्धा भेटायला जातील असं सर्वांना वाटलं. पूर्ण मीडियाचं लक्ष होतं की अजितदादा भेटायला जातील का, पण अजितदादा शिवराज दिवटेला भेटायला गेले नाहीत. या बाबतीत मराठा समाजामध्ये प्रचंड नाराजी निर्माण झाली, ते आपण आत्ताच व्हिडिओमध्ये ऐकलेले मित्रांनो. आता अजितदादांनी सांगितले की ह्याला जातीय रंग देऊ नका, धनंजय मुंडेने सांगितले ह्याला जातीय रंग, पण कधी न जाणारी जात ही येतच असते. तुम्ही नाही म्हणलं तरी जात ही येतच असते. त्यामुळं प्रचंड रोष निर्माण झालेला आहे. कारण काल असा एक त्रिवेणी संगम होता. इकडे कोर्टामध्ये तारीख होती वाल्मिक कराड विष्णू चाटेबाबत सुनावणीची, त्याच दरम्यान अजितदादांचा दौरा, तिथं डीपीडीसीची मीटिंग, तिथून अंबाजोगाईला मीटिंग, हे सगळा गोंधळ होता. दुसरी गोष्ट, काल उज्ज्वल निकम अनुपस्थित राहिले, फार काही त्यांना मॅटर सिरियस वाटला नसेल मग कदाचित ते अनुपस्थित राहिले असतील. तर त्यांचे जे कोल्हे नावाचे ऍडव्होकेट आहेत त्यांनी त्यांची बाजू मांडलेली आहे आणि वाल्मिक कराडांच्या वकिलांनी जे एव्हिडन्स मागवलेले आहेत, डिजिटल एव्हिडन्स, पेनड्राईव्ह, त्यातले काही भाग त्यांना मिळालेले नाहीत असा त्यांचा दावा आहे. तर त्यांनी सांगितले की ते फॉरेन्सिक लॅबला गेलेले आहेत आणि ते आले की आम्ही तुम्हाला देऊ. तर या बाबतीत आता पुढची सुनावणी 3 जूनला ठरलेली आहे. तर मित्रांनो, काल अजून एक घटना घडली. विष्णू चाटेनं आपला अर्ज मागं घेतलेला आहे आणि पुन्हा अर्ज आम्ही करू शकू या धर्तीवर त्यांनी तो मागं घेतला. म्हणजे काय सुधारणा करायची का? त्याच्यातून वकिलांना काय आयडिया आलेल्या आहेत का? का वाल्मिक कराड आणि विष्णू चाटेला याच्यातून बाहेर काढण्याचा पूर्ण प्लॅन तयार होतोय का?
ही शंका महाराष्ट्रातल्या 14 करोड जनतेच्या मनात यायला लागली. आणि वाल्मिक कराड बाहेर आला तर या बाबतीत फार काही आश्चर्य वाटून घेऊ नका, कारण काल अर्ज वाल्मिक कराडाने वापस घेतलेला नाहीये हे लक्षात ठेवा. तो ठाम आहे त्या भूमिकेवर की माझा काही दोष नाही, माझा काही संबंध नाही, या केसचा मला याच्यातून बाहेर काढा. मित्रांनो, ज्या सहजतेनं काल धनंजय मुंडे, पंकजा मुंडे वावरत होत्या, त्या सहजतेनं कुठेतरी त्यांना कॉन्फिडन्स आलाय का की आपल्या वाल्मिक कराडाच्या याच्यातून सुटका होणार आहे म्हणून? कारण वाल्मिक कराड सुटला की बाकी सगळं सेफ झालं. धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रीपदी बहाल. आता आजच छगन भुजबळांची शपथविधी आहे, धनंजय मुंडेंचं खातं आता छगन भुजबळांना देत आहेत, त्यामुळे तात्पुरती सोय केलेली आहे अजितदादांनी. पण धनंजय मुंडेंचं मंत्रीपद हे राखीव आहे, पुन्हा अजून त्यांना दुसरं खातं देता येईल, काही करता येईल. पण एवढी गोष्ट खरी आहे, ते फक्त वाल्मिक कराड सुटण्याची वाट बघताय. म्हणून मी वारंवार म्हणतो की यामध्ये कसब जी लागणार आहे, यामध्ये कस जो लागणार आहे तो ऍडव्होकेट उज्ज्वल निकमांचा लागणार आहे. कारण एवढे एव्हिडन्स असताना, एवढे प्रूफ असताना, अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं असताना, फोन कॉल रेकॉर्डिंग असताना, व्हिडिओ असताना, कॉल रेकॉर्डिंग असताना, त्या पूर्ण मोबाईलचे डाटा असताना, याच्यातून जर वाल्मिक कराड सुटला तर काय पुढे जे आहे ते आपलं सगळं पाहावं लागेल. पण मित्रांनो, एक लक्षात ठेवा, ह्याच्यात खरी कस लागणार आहे ही ऍडव्होकेट उज्ज्वल निकमांचा, उज्ज्वल निकमांचा खरा कस आहे की उज्ज्वल निकम कशा पद्धतीने यामध्ये वाल्मिक कराड अडकवतात. विष्णू चाटे आतुर झालेला आहे, कारण त्याला नको लातूर, झाला आतुर. तर बीडमध्ये त्याचे सगळे मित्र बसलेले, त्यांच्याशी त्यांना गप्पा मारायच्या, त्याला करमत नाही या लातूरला, कारण विष्णू चाटेच मागून घेतलेले लातूर, का लातूरची हवा मानवत नाहीये, असा काय प्रकार आहे का? का सगळे आका तिथं आहेत, मग त्यांच्यामध्ये जाऊन गप्पा गोष्टी सेफ वाटतं काय त्याला बीड? आता यापूर्वी सेफ वाटत नव्हतं, त्यानं लातूर मागून घेतलं. आता त्याच्यावर आता पुन्हा 3 तारखेला काय होते पाहावं. कोर्ट निकाल देणार होता म्हणे काल, पण तो काय अजून आलेला नाही, तो येईल लवकरच. पण मित्रांनो, त्या सगळ्या घटनेतून काल जे जाणवलं, मनोज दादा जरांगेंनी जे नाराजी व्यक्त केली, की धनंजय मुंडेंकडं फक्त चिमटे आहेत, तर याचा अर्थ दादांनाच विचारावा लागणार. पण मित्रांनो, खरं म्हणजे काल शिवराज दिवटेंना भेटायला अजित दादांना प्रवृत्त करायला धनंजय मुंडेंनी तयार व्हायला पाहिजे होतं. कारण धनंजय मुंडे शिवराजला भेटून बाहेर आल्यास म्हणाले की आमचे आणि दिवटे परिवाराचे पारिवारिक संबंध आहेत. मग पारिवारिक संबंधातून तुम्ही अजित दादाला म्हणायचं की दादा चला आपण अंबाजोगाईत आलेलो आहेत, शिवराजला बघून घेऊया. कदाचित त्यांच्या प्रोग्राममध्ये तो कार्यक्रम नसेल, पण प्रोटोकॉल बाजूला करून कुठेतरी माणुसकी नावाचा प्रकार असायलाच पाहिजे. कारण जर तुम्हाला त्याचा मारल्याचा व्हिडिओ पाहून जर तुम्हाला एवढं व्याकुळ होत आहे, तुम्ही पोट तिडकीनं तुम्ही सांगतायत अजित दादा की माझं मन हेलावून गेलं, काय जनावरासारखं त्याला मारलं, हे सगळ्या भाषणातल्या गोष्टी आहेत. पण प्रत्यक्ष ज्यावेळेस तुम्ही तिथं गेलेला आहेत, त्याच्या जवळ पोहोचलेला आहे, फक्त एक 2 मिनिटं वाट वाकडी केली असती तर फार मोठा दिलासा या समाजाला मिळाला असता, या मराठा समाजाला मिळाला असता. याच्यामध्ये कोणी जातीवाद आणू नये असं वारंवार पोलीस अधीक्षक सुद्धा सांगतात, अजितदादा सांगतात, धनंजय मुंडे सांगतात, आणि ही गोष्ट खरी आहे, कारण मारणाऱ्यामध्ये सगळ्या जातीची मुलं होती. मग आता मराठा समाज जाणीवपूर्वक टार्गेट करतोय का दादाला? आता तर मग व्हिडिओ दाखवण्याचं कारणच ते होतं की माझं सुद्धा सगळ्यांना सांगणं आहे, याला जाती त्याचा रंग देऊ नका, याला माणुसकी या दृष्टिकोनातून पहा. आणि जर माणुसकी या दृष्टिकोनातून पाहिलं असतं तर काल अजित दादांनी शिवराज दिवटेची भेट घेणं ही काळाची गरज होती. कारण धनंजय मुंडे तर सांगतात की आमचे पारिवारिक संबंध आहेत, मग तुमचे पारिवारिक संबंध आहेत तर मग तुम्ही का अजित दादाला सांगितलं नाही की चला दादा आपण त्या दिवटेला बघूया? ही तर खंत निश्चितच महाराष्ट्रातल्या सर्व समाजामध्ये असणार, हे लक्षात ठेवा. इथं मी 14 करोड जनतेच्या वतीनं बोलतोय मित्रांनो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गुन्हेगारांना पाठीशी घालू नका. वारंवार अजित, मी काल सकाळी सांगितलं होतं की अजितदादा काल दिवसभर काय काय करतील, ते अगदी सत्य निघालं. ते अजितदादा जाताना पक्षाला संदेश देऊन जातील, पोलीस संघ जनतेला संदेश देऊन जातील की गुन्हेगारांना शिक्षा झालीच पाहिजे, गुन्हेगारांना सोडणार नाही. ही चांगली गोष्ट आहे. फक्त दादा थोडं चुकलं, तुम्ही 5 ते 10 मिनिटं त्या पायरीवर घसरलात, वैजनाथाच्या घसरलात म्हणजे त्या कॉन्ट्रॅक्टरला सुनावलं तुम्ही. तर एक 2 मिनिटं जर शिवराजला ओझरते चालता चालता जर भेट दिली असती तर आज 14 करोड 13 करोड जनतेच्या मनामध्ये थोडस तुमच्याविषयी एक आदर निर्माण झाला असता की अजितदादा बरोबर आहे, अजितदादा भेटले बाबा शिवराजला. कारण ज्या पद्धतीनं त्याला मारण्यात आलं, त्यावेळेस सांगण्यात आलं, आमच्या सुरेश धस साहेबांनी सांगितलं की नशेच्या गर्तेत एवढे तरुण वाहत गेलेले आहेत बीड जिल्ह्यातले. बापाच्या घरची श्रीमंती, राजकीय वरदहस्त आणि सहज मिळणारे ड्रग्स, सहज मिळणारा गांजा, सहज मिळणारे नशेच्या वस्तू सहज मिळतात. याला जबाबदार त्यांनी कोणाला धरलं ते धस तुम्हाला मुद्दामून मी ऐकवलेलं आहे. धसांनी काल याही उपर सांगितलं की या तरुणांनी स्वतःचे ओठ कापून घेतलेले आहेत आणि ते ओठ कायमस्वरूपी कापलेले का ते कापतात आणि त्यामध्ये गांजा भरतात, का तर ती नशा 7-8 तास राहावी. एवढं भयान, एवढे नशेच्या आहारी गेलेले का तरुण? काल धसांनी हे सांगितलेले की एवढं ड्रग्स हे जे गुंड सुंड पुंड जे आहेत, आका बाका माका, ह्या सगळ्यांनी जे वाटोळं करून ठेवलेले ह्या सगळ्या बीड जिल्ह्यातल्या ह्या तरुणांची पिढीच्या पिढी बर्बाद करण्याचं काम ह्या गांजा, ड्रग्स, नशा, कत्ती ह्या सगळ्या कालच तुम्हाला ह्या व्हिडिओशी बोललेले. फक्त मित्रांनो जाता जाता पुन्हा सांगतो की थोडं दादा पायरीवर घसरले, कॉन्ट्रॅक्टरवर बरसले आणि आमच्या शिवराज दिवटेला विसरले. ते जर विसरले नसते तर हा व्हिडिओ करायची पाळी आली नसती. मित्रांनो भेटूया उद्या पुन्हा नवीन विषयासह, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. 51 आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट 9890398788.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.